Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळ आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
अ, नमस्कार, मी निलेश बेलसरे, विभाग नियंत्रक एस टी महामंडळ अमरावती. एस टी महामंडळाच्या वाहनांबद्दल माहिती देऊ इच्छितो की मागील काही दिवसात आपल्या म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत जवळपास तेवीस बसेस या आपल्या पंधरा वर्ष जास्त कालावधी झाल्यामुळे आपण स्क्रॅपमध्ये काढलेल्या आहेत आणि येत्या काही दिवसात म्हणजे जानेवारी दोन हजार चे तेवीसला दोन आणि फेब्रुवारी दोन हजार चोवीसला नऊ अशा अकरा अजू अधिक बसेस पंधरा वर्ष जास्त कालावधी झाल्यामुळे त्या मार्गस्थ धावू शकणार नाही. त्यामुळे बसेसची निश्चितच कमतरता एस टी महामंडळाला जाणवणार. परंतु महामंडळात नव्याने दाखल झालेल्या बी एस सिक्सच्या वीस नवीन गाड्या आपल्याला प्राप्त झालेल्या होत्या आणि एकूण इलेक्ट्रिक बसेस आणि बी एस सिक्स बसेस अशा मिळून आपण एकशे एकाहत्तर गाड्यांची मागणी वरिष्ठ प्रशासनास केलेली आहे. टप्प्याटप्प्याने यातल्या बऱ्याच गाड्या महामंडळाला प्राप्त होतील आणि जी काही थोड्या प्रमाणात आता प्रवाशांची गैरसोय आहे तर ती निश्चितच आपल्याला प्राप्त झालेल्या बसेसमधून दूर करता येईल. आपण तरीसुद्धा बसेसची संख्या जरी कमी झाली तरी कमीत कमी बसेसद्वारे जास्तीत जास्त किलोमीटर ऑपरेट करून आपण प्रवाशांची गैरसोय टाळण्याचा एक प्रयत्न करतो आहे. धन्यवाद.